जात वैधता प्रमाणपत्र वेळेत सादर न केल्यानं दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी गावच्या सरपंच सीता लक्ष्मण खडाखडे यांचं सरपंच पद जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी रद्द केलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी गावच्या सरपंच सीता लक्ष्मण खडाखडे यांचे सरपंच पद जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी रद्द केलं आहे. खडाखडे यांनी जात वैधता प्रमाणपत्र वेळेत सादर न केल्यानं जिल्हाधिकाऱ्यांनी हा निकाल दिला आहे. धरेप्पा रामा खडाखडे यांनी सरपंच सीता खडाखडे यांच्या विरोधात तक्रार दिली होती. वांगीचे सरपंच सीता लक्ष्मण खडाखडे यांचे जात वैधता प्रमाणपत्र जात पडताळणी समितीनं अवैध ठरवल्यामुळं अपात्र करण्यात आलं आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958चे नियम 30(1) अ अन्वये जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी ही कारवाई केली आहे. नोव्हेंबर 2022 मध्ये सरपंच पदाच्या थेट निवडणुकीत अनुसूचित जमाती प्रवर्गातून सीता खडाखडे या सरपंच म्हणून निवडून आल्या होत्या. वांगी येथील रहिवासी धरेप्पा खडाखडे यांनी वांगी सरपंच पदाची मुदतीत जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्याची तक्रार ॲडव्होकेट शरद पाटील यांच्यामार्फत केली होती. या प्रकरणी जिल्हाधिकारी यांच्यासमोर सुनावणी आली. त्यावेळी शरद पाटील यांनी असा युक्तिवाद केला की वांगीच्या सरपंच सीता खडाखडे यांचा जातीचा दाखला अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती पुणे विभाग पुणे यांनी अवैध घोषित केला आहे. तसंच अनुसूचित जमातीचे असल्याबाबतचे जात वैधता प्रमाणपत्र मुदतीत सादर केलेले नाही, त्यामुळे त्यांची निवड भूतलक्षी प्रभावानं रद्द झाली असल्याचं जाहीर करून वांगी ग्रामपंचायतीचे सरपंच आणि सदस्य म्हणून चालू राहण्यास अपात्र घोषित करण्यात यावं असं युक्तिवाद केला. सदर युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सीता खडाखडे यांची थेट सरपंच म्हणून आलेली निवड भूतलक्षी प्रभावानं रद्द झाले असल्याचं घोषित केलं आणि खडाखडे यांना वांगी ग्रामपंचायतीचे सरपंच तथा सदस्य म्हणून चालू राहण्यास अपात्र घोषित केलं.